नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया झटपट बनणारे टोमॅटोचे सार. हे टोमॅटोचे सार तुम्ही पाच मिनिटातही इन्स्टंटमध्ये बनवू शकता जर तुम्हाला घाई असेल तर. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी बारीक किसून घेतलेले अर्धी वाटी ना ओल्या नारळाची घेतलेली आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्ध इंच आलं घेतलेलं आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. मी धणे एक टेबलस्पून घेतलेला आहे. मी साहित्यामध्ये दाखवायला विसरली आहे, त्यामध्ये तुम्ही ध धणे एक टेबलस्पून घ्या. एक टेबलस्पून मी तिखट मसाला घेतलेला आहे आणि हाफ टेबलस्पून मी हळद घेतलेली आहे. आता हे मिक्सरला चांगलं बारीक आपण वाटून घेऊया. प्रथम तुम्ही बघू शकता मगाशी मी धणे घ्यायची विसरली होती, ते मी आता एक टेबलस्पून त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण हे वाटण चांगलं वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता वाटण आपलं छान मऊसर झालेलं आहे वाटून. आता आपण हे वाटण साईडला एका भांड्यात काढून घेऊया आणि कुकरला ऑलरेडी मी तीन टोमॅटो लावलेले होते शि शिजण्यासाठी, ते आपण वाटून घेऊया. कुकरमध्ये वाफवण्यासाठी ठेवलेले टोमॅटो आता चांगल्या प्रकारे शिजले आहेत. ते आता आपण त्याची मिक्सरमध्ये चांगलं वाटून प्युरी बनवून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे. आता आपण फोडणी देऊया. मी कढई ठेवलेली आहे तापायला. तेल चांगलं तापून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण फोडणीसाठी सर्वप्रथम राई ॲड करूया. राई तडतडली की त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकूया. हिंग टाकून झाल्यावर बारीक चिरलेले तीन चार लसणाच्या पा पाकळ्या मी कापून घेतलेल्या आहेत बारीक छानपैकी. वाटणामध्ये ऑलरेडी आपण लसूण टाकलेला आहे, पण तरी पण हे छान लागतं फोडणीला, तुम्ही ॲड करा त्याच्यामध्ये तीन चार बारीक लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता. आता हे चांगलं लसूण लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता लसूण छान प्रकारे लालसर झालेलं आहे. आता जे खोबऱ्याचं वाटण होतं ते आपण ॲड करूया. ते पण मंद आचेवर चांगलं परतून घेऊया जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. मंद आचेवर ठेवावी गॅस. छान परतून घेऊया आपण. एक टेबलस्पून मीठ ॲड केलेलं आहे.
मीठ ॲड केल्यानंतर ही चांगलं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता तेलाचा तवंग सुटलेला आहे वाटणाला. कंटिन्युअसली परतून घेत राहावं. दोन पाकळ्या मी कोकमाच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही चिंचही टाकू शकता. जर तुम्हाला आंबटपणा हवा नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. पण टोमॅटो सार कसं थोडं आंबटसर पाहिजे ना, म्हणून मी त्याच्यामध्ये कोकम ॲड केलेले आहेत. छान परतून घेऊया आपण आता. तेल छान सुटलेलं आहे. आता आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती आपण टोमॅटो प्युरी ॲड करूया आणि छान प्रकारे परतून घेऊया. तुम्ही नक्की हा टोमॅटो सार घरी बनवा, एवढा सुंदर लागतो ना. एक वाटी पण नॉर्मल आपण पिण्यासाठी जरी घेतली ना तरी आपल्याला वाटतं अरे अजून एक वाटी घेऊया, हे एवढंच सुंदर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. पाच मिनिटाकरिता आपण टोमॅटो सार वाफवण्यासाठी ठेवलं होतं, ते आता आपण झाकण खोलून बघूया. चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो सार आता रेडी आहे. जरा थोडंसं आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता छान प्रकारे झालेलं आहे. थिक पण आहे, जास्त पातळ पण नाही, नॉर्मल ग्रेव्ही आहे, मीडियम. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया छानपैकी. कोथिंबीर ॲड झाल्यावर आपण ते खाण्यासाठी सर्व करूया. तुम्ही बघू शकता आता मी जेवणाचं ताट वाढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टोमॅटो सार सर्व करते आणि छान प्रकारे जेवून घेते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.